21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. विधान परिषदेच्या उपसभापती आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याविषयी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अपमानास्पद वक्तव्य केलंय. तर त्याच्या निषेधार्थ संगमनेर शहरातील बसस्थानकावर महायुतीच्या वतीनं खासदार राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत प्रतिकात्मक प्रतिमेला जोडेमारो आंदोलन केलं गेलं आणि त्या फलकाचं दहन करण्यात आलंय. बसस्थानकाजवळ महायुतीचे कार्यकर्ते एकत्र झाले. त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे खासदार संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध केला. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख कावेरी नवले, भाजपा ओबीसी महिला मोर्चाच्या सरचिटणीस पायल ताजने, शिवसेना उपजिल्हाप्रमुख दीपाली वाव्हळ, तालुका प्रमुख संगीता बांबळे, शहर प्रमुख वैशाली तारे आणि उपशहर प्रमुख मनीषा पंधारे या महिला पदाधिकाऱ्यांनी खासदार संजय राऊत यांच्या प्रतिकात्मक फलकाला जोडेमारो आंदोलन करत निषेध व्यक्त केला.
महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली कीड म्हणजे सकाळचं 9 वाजेचा भोंगा. अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा ज्या माणसानं अतिशय निर्लज्जपणे खालच्या पातळीला जाऊन महाराष्ट्राच्या राजकारणाला ज्याने खीळ लावली असा माणूस म्हणजे संजय राऊत. आणि या संजय राऊतने मागील 2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या तमाम महिलांचा अपमान करणारं एक अतिशय निंदनीय वक्तव्य आपल्या शिवसेना पक्षाच्या आदरणीय नेत्या सन्माननीय नीलमताई गोरे यांच्या बाबतीत केलं. या विधानाचा निषेध करण्यासाठी आज संगमनेर येथे संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार, जायंट किलर आमदार सन्माननीय अमोलभाऊ खताळ यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना, भाजपा आणि संपूर्ण महायुतीच्या वतीनं या संजय राऊतचा या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. मी संगमनेर तालुका शिवसेना भाजप महायुतीच्या वतीनं सन्माननीय आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या वतीनं या संजय राऊतचा निषेध करतो आणि महाराष्ट्रातील तमाम लोकांना विनंती करतो की ज्यांनी या महाराष्ट्राच्या राजकारणाला कीड लावली या संजय राऊतच्या न्यूज आपण कुणीही बघू नये.
संजय राऊत यांनी जो महिलांविषयी जे शब्द काढलेले आहेत, माननीय आपले नीलमताई यांच्याविषयी जे अपशब्द वापरलेले आहेत त्या शब्दांचा मी RPIच्या वतीने जाहीर निषेध करतो. तसेच आम्ही महायुतीच्या वतीने जो आज निषेध व्यक्त केलेला आहे तर सगळ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की जे महाराष्ट्रामध्ये असे प्रकार चालणार नाही, कारण की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. त्यामुळे महिलांचा इथं सन्मान आदर केला जातो. त्यामुळे मी संजय राऊत यांचा जाहीर निषेध करतो.
संजय राऊत यांनी महाराष्ट्र विधान परिषदेचे उपसभापती नीलमताई गोरे यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं आहे ते निषेधार्थ आहे. नीलमताईंचा बद्दल बोलल्यानंतर हा नीलमताईंचाच नव्हे तर संपूर्ण महिला भगिनींचा अपमान आहे. म्हणून संजय राऊत यांच्याबद्दल मी सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करते.
सकाळचा भोंगा म्हणवणारे संजय राऊत यांनी महिलांसाठी जे आतापर्यंत वक्तव्य केले, त्याचप्रमाणे आता त्यांनी नीलमताई गोरे यांच्याबद्दल जे वक्तव्य केले त्यांचा आम्ही भाजपतर्फे निषेध व्यक्त करतो. बोलका पोपट म्हणून पोपट पोपट जातीला सुद्धा आपण अपमान करतोय असं म्हणायला काही वावगं नाही ठरणार. अतिशय निंदनीय हा प्रकार ते कायमच महिलांबद्दल करत आले आणि सगळ्या भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही त्यांचा इथे निषेध व्यक्त करतो.
जे काही संजय राऊत महिलांबद्दल जे आपल्या नीलमताई गोरेंबद्दल वक्तव्य केलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. या महाराष्ट्रात फक्त काय महिलांचाच अपमान केला जातो का? शिवाजी महाराजांचा हा आपला महाराष्ट्र आहे. महाराजांचा आदर्श ठेवून महिलांचा मान सन्मान करणं गरजेचं आहे. इथे काही कुठला पक्ष वगैरे नाही, महिलांचा सन्मान करण्यासाठी कुठल्या पक्षाची गरज नसते. आपल्या महिलांचा सन्मान म्हणजे आपल्या महाराजांचा आपण सन्मान केल्याबरोबर आहे. तसेच त्यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. म्हणजे हे महिलांसाठी यांचं आज हे एका पदाधिकाऱ्यांना बोलू शकतं, तर हे एक छोट्यातल्या छोट्या महिलेला सुद्धा त्यांच्या मनात किती तीव्र वक्तव्य अपशब्द असतील हे आपण बघितलंच आहे. अशा ह्या माणसाचा आपल्या शिवसेनेच्या वतीने, आपले महायुतीच्या वतीने जाहीर निषेध केला आहे. त्याबद्दल इथे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व आपले सदस्य व महायुतीचे सर्व सदस्यांनी आंदोलन केलं व त्या संजय राऊतचा जाहीर निषेध.
विधान परिषदेच्या आदरणीय नीलमताई गोरे हे गेल्या अनेक वर्षापासून अतिशय यशस्वीरित्या विधान परिषद सभापती म्हणून काम बघत आहेत आणि मागच्या दाराने खासदार झालेला संजय राऊत हा फक्त नीलमताईंविषयीच अपमानजनक बोललेला नाही, तो अखंड महाराष्ट्रातील महिला भगिनींविषयी बोललेला आहे. पुरुषांविषयी तर तो बोलतोच, मात्र त्याला आम्ही शिवसैनिक कधी खतपाणी आणि त्याला कधी भीक घातली नाही. देवाकडे हीच प्रार्थना करतो की त्याच्या तोंडाला झालेला कॅन्सर लवकरात लवकर बरा हो आणि महिलांविषयी त्याला सन्मानकारक बोलण्याची सद्बुद्धी साईबाबा देव आणि त्याला त्यांनी केलेल्या वक्तव्याचा संगमनेर शिवसेनेच्या वतीने व आदरणीय अमोल भाऊ खताळ यांच्या वतीने मी त्याचा जाहीर निषेध करतो.
उबाठाचा पाकिटमार संजय राऊत यांनी काल परवाकडे शिवसेनेच्या नेत्या नीलमताई आणि आमच्या भगिनी यांच्याबद्दल वाईट वक्तव्य केलं. आज आम्ही संगमनेरचे आमदार अमोलजी खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही यांचा शिवसेना महायुतीतर्फे जाहीर निषेध करतो.
शिवसेनेच्या वतीने बोल घेवडा संजय राऊत याच्या निषेधार्थ या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. बांधवांनो, गेली 3 दिवसापूर्वी जो संजय राऊत यांनी आमच्या नेत्या नीलमताई गोरे यांच्याबद्दल जो अपशब्द वापरले, खऱ्या अर्थाने महिलांना या ठिकाणी लज्जा उत्पन्न होण्याचे शब्द या माणसाने वापरले. घाण, निर्लज्ज अशा चुकीच्या शब्दाने खऱ्या अर्थाने त्यांनी या ठिकाणी प्रसार माध्यमापुढे नीलमताई गोरेबद्दल या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात स्त्रीला या ठिकाणी आदरणीय स्थान होतं आणि तो हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यांचा महाराष्ट्र आहे, ज्यांच्या संविधानामध्ये या महिलेला सन्मान आणि वागणूक देण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. या महाराष्ट्र हा क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे, ज्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंनी खऱ्या अर्थाने या देशातील स्त्री शिक्षणाचं आणि स्त्री उद्धाराचं काम केलं, हा त्यांचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये संजय राऊत सारखा माणूस चुकीच्या पद्धतीने बेताल वक्तव्य या ठिकाणी करतो, त्याचा खऱ्या अर्थाने आपण निषेध केला पाहिजे. अरे संजय राऊत, तुला या ठिकाणी आम्ही आव्हान करतो की तुझ्या आईला या ठिकाणी तू असं बोलशील का, तुझ्या बहिणीला या ठिकाणी तू असं बोलशील का? म्हणून खऱ्या अर्थाने हा संजय राऊत या महाराष्ट्राची कीड आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना मी या ठिकाणी आव्हान करतो की आपण या ठिकाणी दिसेल तिथं या संजय राऊतला या ठिकाणी आपल्या जोड्याखाली तुडवा आणि संजय राऊतला महाराष्ट्र या ठिकाणी बंदी करा, हेच या ठिकाणी आव्हान करतो. आणि लहुजी शक्ती सेनेच्या वतीने तसेच शिवसेनेच्या वतीने त्यांचा मी जाहीर निषेध करतो.
यावेळी शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, रमेश काळे, शिवसेना शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, राहुल खताळ, बाळासाहेब राऊत, सौरभ देशमुख, कृष्ण हासे, राहुल शेवाळे, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, भाजपाचे तालुका सचिव महेश मांडेकर, लहुजी शक्ती सेनेचे अध्यक्ष मंजाबापू साळवे, निसार शेख, बबलू काझी, वरद बागुल, संदेश देशमुख, सुयोग गुंजाळ, सुयोग जोंधळे, गणेश आंबरे, मज्जू जहागीरदार, सुशील शेवाळे यांसह महायुतीच्या कार्यकर्त्यांनी खासदार राऊत यांच्या प्रतिकात्मक फलकाला जमिनीवर तुडवत लाथामारो आंदोलन केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.